निकालानंतर शरद पवार समर्थक अजित पवारांसोबत राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचं सूचक वक्तव्य. डरपोक काँग्रेस पाकड्यांची भीती दाखवते, पंतप्रधान मोदींची काँग्रेसवर टीका. शनिवारी सहाव्या टप्प्यातले मतदान, 6 राज्य आणि 2 केंद्रशासित प्रदेशांमध्ये मतदान. धुळ्यात बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जींविरोधात आंदोलन, भाजपाच्या ओबीसी सेलकडून जोडे मारो आंदोलन. Pune पोर्शे अपघात प्रकरणी सुरेंद्र कुमार अगरवालला पोलीस कोठडी, 28 मे पर्यंत पोलीस कोठडी. सामाजिक कार्यकर्त्या मेधा पाटकरांना 2 वर्षांची शिक्षा, नायब राज्यपाल VK Saxena अवमान प्रकरणी शिक्षा. छत्रपती संभाजीनगरचा पारा 43 अंशावर, संभाजीनगरच्या सातारा परिसरात 12 तास बत्ती गुल. नागरिकांनी उपमुख्यमंत्री फडणवीसांकडे केली तक्रार, फडणवीसांनी दिले चौकशीचे आदेश. जळगावात मोठ्या वाघोद गावातील नागरिकांना दूषित पाण्यामुळे बाधा, आतापर्यंत 32 रुग्ण रुग्णालयात, चौकशी सुरू. नगरमधील कोपरगावात कडक उन्हामुळे कांदा सडला, कांदा उत्पादक शेतकरी संकटात.